आजपासून आपण रेल्वे भरती ग्रुप डीसाठी महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. जी केचे सर्वचे सर्व क्वेश्चन मी तुम्हाला देणार आहे, त्याचबरोबर सायन्सचे सुद्धा क्वेश्चन देणार आहे. सकाळी सात वाजता तुम्हाला जी केचे व्हिडिओ मिळतील आणि संध्याकाळी सात वाजता तुम्हाला सायन्सचे व्हिडिओ मिळतील. आणि हे जे प्रश्न आहेत ते सर्वच्या सर्व प्रश्न हिंदीमध्ये रेल्वे ग्रुप डी किंवा रेल्वे भरतीसाठी जे महत्त्वाचं पुस्तक आहे ते म्हणजे लुसेंट पुस्तक. त्या लुसेंट पुस्तकावर आधारित सर्वचे सर्व प्रश्न आहेत आणि तुमच्या सोयीसाठी मी ते सर्वचे सर्व ट्रान्सलेट करून मराठीमध्ये घेतलेले आहेत आणि याची पी डी एफसुद्धा मी तुम्हाला देणार आहे. येत्या काही दिवसातच आप मी तुम्हाला सर्वचे सर्व पी डी एफ अवेलेबल करून देईन. त्यामुळे आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. नवीन चॅनल बनवलेलं आहे हे तुमच्यासाठीच, त्यामुळे जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि या हो आता हे प्रश्न पाहत असताना जर तुम्हाला त्याची उत्तर माहीत असेल तर कमेंट करा, त्यामुळे तुमचा सरावसुद्धा होऊन जाणार आहे. पहिला प्रश्न आहे, हडप्पा संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यात विकसित झाली होती? आता हे जे प्रश्न आपण पाहणार आहोत ते सर्वच्या सर्व प्रश्न टॉपिक वाईज पाहणार आहोत, मिक्स पाहणार नाहोत. आणि मिक्स केव्हा पाहणार आहोत? मिक्स प्रश्न म्हणजे सायन्स असतील, जी के असतील, इतिहास, भूगोल, सर्वच्या सर्व मिक्स क्वेश्चन आपण ज्यावेळेस एक्झाम आपली एक महिना आधी आहे त्यावेळेसपासून तशी टेस्ट सिरीज चालू करणार आहे. सुरुवातीला तुमची तयारी होण्यासाठी आपण प्रत्येक टॉपिक वाईज हे प्रश्न पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, हडप्पा संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यात विकसित झाली होती? याचं उत्तर आहे सिंधू नदी. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे. याला सिंधू संस्कृती सुद्धा म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीचे पहिले उत्खनन कोणत्या ठिकाणी झाले? हडप्पा संस्कृतीचे पहिले उत्खनन हडप्पा या ठिकाणी झाले, त्यामुळे याला हडप्पा संस्कृती म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, मोहनजोदडो या शब्दाचा अर्थ काय होतो? मोहनजोदडो या शब्दाचा अर्थ होतो मृतांचे शहर. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. आणि मित्रांनो, एकदा व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जेवढे जास्त लाईक कराल तेवढे जास्त आम्हाला मोटिवेशन मिळेल आणि व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळणार आहे. पुढचा प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीतील लोक कोणत्या धातूचा वापर जास्त करत असत? हडप्पा संस्कृतीमधील लोक कोणत्या धातूचा सर्वात जास्त वापर करतात? तर तांबे या धातूचा सर्वाधिक जास्त वापर हडप्पा संस्कृतीमध्ये केला जात होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हडप्पा संस्कृतीतील महान स्नानगृह कोठे आहे? सर्वात मोठं स्नानगृह आहे ते कोठे आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मोहनजोदडो. पुढचा प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीतील लोकांनी कोणती लिपी वापरली होती? उत्तर आहे सिंधू लिपी. पर्याय क्रमांक सी याचं योग्य आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, लोथल हे प्रसिद्ध आहे, कशासाठी प्रसिद्ध आहे लोथल हे स्थळ? उत्तर आहे बंदर. इथे सर्वात मोठं बंदर होतं लोथल या ठिकाणी.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, हडप्पा संस्कृतीतील लोकांचा मुख्य व्यवसाय कोणता होता? हडप्पा संस्कृतीमधील लोकांचा मुख्य व्यवसाय शेती होता. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीतील लोक कोणत्या प्राण्याची पूजा करत होते असे पुरावे आहेत? उत्तर आहे बैल. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मोहनजोदडो येथे आढळलेली पुरोहित राजा मूर्ती कोणत्या साहित्याची आहे? याचा आन्सर आहे दगड. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. ही जी मूर्ती आहे ती दगडापासून बनवलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीतील घरे कशामुळे प्रसिद्ध होती? हडप्पा संस्कृतीमधील घरे जे आहेत ते विटांचे बांधकाम आणि ड्रेनेज सिस्टीम यासाठी प्रसिद्ध होती. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. प्रश्न क्रमांक बारा आहे, सिंधू लिपीचे वैशिष्ट्य कोणते आहे? सिंधू लिपीचे वैशिष्ट्य आहे ही लिपी अजूनही कोणाला वाचता आलेली नाही. प्रश्न क्रमांक तेरा आहे, हडप्पा संस्कृतीत वापरलेली वीट कोणत्या प्रकारची होती? याचं उत्तर आहे ही भाजलेली वीट होती. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हडप्पा संस्कृतीतील मृतांना कसे पुरले जायचे? जे मृत होते त्यांना पुरलं जायचं. पर्याय क्रमांक सी याचं योग्य आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू संस्कृतीतील व्यापाराचे पुरावे कुठून मिळाले आहेत? सिंधू संस्कृतीमध्ये व्यापाराचे पुरावे हे मेसोपोटेमियामध्ये सुद्धा मिळाले आहेत. बी ह्याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू संस्कृतीतील लोकांनी कोणत्या खेळाचा आनंद घेतला आहे असे पुरावे आहेत? याचा आन्सर आहे पासा. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे. पासा यालाच आपण सोंगट्या म्हणतो. ठीक आहे, सोंगट्या. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू संस्कृतीत वापरात असलेले वजन आणि मापन हे कोणत्या स्वरूपाचे होते? उत्तर आहे वैज्ञानिक आणि प्रमाणबद्ध. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू संस्कृतीच्या कोणत्या स्थळावर आगीचे पुरावे आढळतात? सिंधू संस्कृतीच्या कालीबंगन या ठिकाणी आगीचे पुरावे आढळलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हडप्पा संस्कृतीचे शेवटचे टप्पे दर्शवणारे ठिकाण कोणते आहे? उत्तर आहे रोपड. पर्याय क्रमांक ए. नेक्स्ट क्वेश्चन आहे प्रश्न क्रमांक वीस, याचं उत्तर उत्तर आहे कांस्य, म्हणजे त्याला आपण ब्रॉन्झ म्हणतो.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू संस्कृतीची शेती कोणत्या पद्धतीने केली जायची? सिंधू संस्कृतीची शेती कोणत्या पद्धतीने केली जायची? याचं उत्तर आहे नदीतील पाण्याचा उपयोग वापर करून ही शेती केली जायची. पुढचा प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीमधील प्रसिद्ध खेळणी कोणत्या प्रकारची होती? याचं उत्तर आहे मातीची फिरकी खेळणी होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू संस्कृतीचे लोक कपडे कोणत्या धाग्यापासून तयार करत होते? उत्तर आहे सुतापासून. पर्याय क्रमांक बी याचं आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू संस्कृती स्त्रियांची मूर्ती कशामुळे प्रसिद्ध आहे? याचं उत्तर आहे मातृदेवीची मूर्ती. पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीचा सर्वात मोठा शोध कोणाला मानला जातो? सिंधू संस्कृतीचा सर्वात मोठा शोध म्हणजे शहर नियोजन. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे. आज आपण सिंधू संस्कृतीवर आधारित पंचवीस प्रश्न पाहिलेले आहेत. यापुढचे प्रश्न आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, कारण की व्हिडिओ खूप मोठा झाला तर तुम्ही पाहणार नाहीत हे मला माहीत आहे. त्यामुळे पंचवीस पंचवीस क्वेश्चनचे प्रत्येक व्हिडिओ आपण बनवणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा.